भाऊ काय सांगाल आज ठाकरे गटामार्फत आंदोलन करण्यात आलेले बबन लोणीकरांच्या यांच्या विरोधात काल भारतीय जनता पक्षाचे आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या मुलांच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या आया बहिणींच्या संदर्भात जे, भ्यान, जे बेताल वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना भारतीय जनता पार्टीतर्फे कपडे बुटं पैसा शेतकऱ्यांना बिया बियाण बी बियाणासाठी पैसे पुरवले जातात याचं जे बेताल आणि बेदबदारपणाचं वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही आज या ठिकाणी निषेध केला खरं तर बबनराव लोणीकर हा ज्या मतांनी निवडून आलेला आहे ते माझ्या शेतकरी राजाचं मतदान आहे आणि त्या शेतकरी राजाच्या मतदानामुळेच तो आज विधानसभेमध्ये त्या ठिकाणी पोचलेला आहे आणि या देशाचा पोशिंदा या जगाच्या पाठीचा कणा माझ्या शेतकरी राजाबद्दल असे अपशब्द बोलताना यांना लाज कशी वाटत नाही आज आपण जर पाहिलं असेल तर महायुती सरकारमध्ये असे अनेक मस्तवाल आमदार मंत्री त्या ठिकाणी बसलेले आहेत माझा या महायुती सरकारला सवाल आहे की आपण यांच्यावर काही कारवाई करणार आहात की नाही का अशाच पद्धतीने यांची मस्ती ही चालू राहणार आहे या राज्याची आपण जर परिस्थिती बघितली असेल तर मान्य मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफीचं या ठिकाणी आश्वासन दिलेले होते परंतु शेतकऱ्यांची कर्जमाफी तर या ठिकाणी झालेलेच नाही आहे उलट या ठिकाणी शेतकऱ्यांची अव्हलना त्यांच्या मंत्र्यांकडून आमदारांकडून केली जाते निश्चितच आम्ही या ठिकाणी या महायुती सरकारचं भारतीय जनता पार्टीच्या आमदाराचं या ठिकाणी आज निषेध व्यक्त केला आहे आणि त्यांचा पुतळा दहन करून या ठिकाणी आज आम्ही प्रतिकात्मक या ठिकाणी त्यांचा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे